NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
शहरातील उड्डाणपुलावर अपघाताची मालिका सुरूच असून गुरुवारी दिनांक 12 रात्री पुन्हा एक अपघात झाला आहे. उड्डाणपुलावरून भरधाव वेगात दौंडकडे ऊस घेऊन जाणारा ट्रक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने ट्रक पलटी झाला. घटनेची माहिती मिळताच कोतवाली पोलीस व भिंगार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. उड्डाणपुलावर रहदारी कमी असल्याने वरून जाणारी वाहने भरधाव वेगात जातात, परंतु पुलावर असलेल्या वळणावर वाहनांच्या वेगावरील नियंत्रण सुटल्याने नेहमीच अपघात होत असतात. ही अपघाताची मालिका लवकरात लवकर थांबावी, त्याकरिता प्रशासनाने ठोस पावले उचलावे अशी मागणी नगरकरांकडून होत आहे. उड्डाणपुलावरील वळण हे धोकादायक असल्याने वारंवार चांदणी चौकात अपघात होत आहेत. नगरकरांनो सावधान! उड्डाणपूल हा नगरकरांसाठी मृत्यूचा सापळा बनला आहे. प्रशासनाने अपघात होऊ नये यासाठी पावले उचलण्याची गरज आहे. उड्डाणपुलावरील वाहनांनी वेग नियंत्रण ठेवून वाहन चालवणे आवश्यक आहे. अपघाताची मालिका थांबत नसल्याने नगरकरांना उड्डाणपुलावरून येणे जाणे धोकादायक वाटत आहे. प्रशासनाकडे वेगाचे नियंत्रण चालकांनी ठेवावे यासाठी मार्गदर्शिका बोर्ड लावणे आवश्यक आहे.